Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
रक्तसेवेत सदैव अग्रेसर राहणाऱ्या एकनिष्ठा गौसेवा रक्तसेवा फाउंडेशनने जागतिक रक्तदाता दिवस पस्तीस रक्तदात्यांनी गरजू रुग्णांना वेळेवर रक्तदान करून दिले, नवीन जीवनदान देऊन साजरा केला. खामगाव येथील सामान्य रुग्णालयात भरती असलेले तसंच खासगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना रक्ताची मदत करण्यात आली. एकनिष्ठा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सूरज भैया यादव यांच्या संकल्पनेतून थैलीसिमिया, सिकलसेल, गरोदर महिला, एच I V, अपघातग्रस्त रुग्ण, इतर आजार असलेल्या गरजू रुग्णांसाठी पुढाकार घेत चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस गरजूंना रक्तदान करून साजरा केला. यावेळी रक्तदाते विशाल भवर, हरिदास चरखे, धीरज सुसगोहर, कृष्णा चव्हाण, प्रदीप गवई, आकाश शेजव, सूरज हेलोडे, अमोल टिकार, अनिकेत गलांडे, गोपाल इटिवाले, देवेश पारिक, पियुष काळोंडे, नामदेव कुटे, कीर्तिकुमार पुरोहित, अमोल खवले, मोहन डाबेराव, अमोल मुकुंद, विश्वजित इंगळे, ओमकार खवले, भूषण देशमुख, अनंता उगले, दीपक नेमाने, सुजित सावंत, कृष्णा राठी, जीवन धंदर, दिलीप शेजव, विशाल शेजव, अक्षय इंगळे, अतुल गलवाडे, आनंद कलोर, राहुल देशमुख, रवींद्र राऊत, चेतन कदम, समीर पठाण आदी रक्तनायकांनी रुग्णांचे प्राण वाचवून त्यांना रक्तदान करून दिले जीवनदान. याप्रसंगी जिल्हा पर्यवेक्षक एड्स नियंत्रण श्री गजानन देशमुख, श्री संतोष दारमुडे, शासकीय रक्तपेढीचे रक्त संक्रमण अधिकारी सौ प्रणाली देशमुख, टेक्निशियन सौ सपना कांबळे, सौ चित्रा देशपांडे, सौ राजश्री पाटील, परिचारिका भारती काळे, अशोक पराते, कुमारी ममता भारसाखळे, कुमारी आरती थोरात, कुमारी प्रिया गुरेकार यांचे सहकार्य लाभले. या रक्तसेवेत पत्रकार राजू घाटे, यश पवार, गौरव गजलकर, राजू बुंदे, पवन ससे, सुभाष निंबाळकर, शुभम क्षीरसागर, महेश पाटील मोताळा, गोपाल बोचरे, भास्कर बावस्कर, इंद्रजित गंगावणे आदी लोकांनी परिश्रम घेतले. सर्व रक्तदात्यांना जागतिक रक्तदाता दिनाच्या शुभेच्छा. एकनिष्ठा रक्तदाता फाउंडेशनकडून त्यांचा सत्कार करण्यात आला, अशी माहिती सुरेश भैया यादव यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली.